नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील होऊ घातलेल्या ज्या महापालिका निवडणुका आहेत त्या संदर्भात आपण बोलतोय. निवडणुकीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण या शहराच्या समस्या, शहराचं राजकारण, अर्थकारण, एकूण सामाजिक परिस्थिती काय आहे, समस्या काय आहेत, ज्या प्रभागामध्ये ते उभे राहणार तिथे परिस्थिती काय आहे, त्या संदर्भात बातचीत करतो. आज माझ्यासोबत आहेत शहरातील युवा कार्यकर्ते, ज्यांच्याकडे फार मोठ्या आशाने पाहिले जातं असे विशालजी काळभोर. विशालजी, आपलं स्वागत आहे.
नमस्ते सर. नमस्ते.
विशालजींनी यापूर्वी गेल्या 8-10 वर्ष काम केलेलं आहे. <clears throat> Rashtrawadi एकत्रित असताना त्यांनी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये निरीक्षक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, प्रदेश कार्यकारिणी सुद्धा काम केलेलं आहे. आता शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षामध्ये ते आता कार्याध्यक्ष आहेत हैदराबादमध्ये. त्यांनी आतापर्यंत विविध आंदोलनं केलेली आहेत, वेगवेगळ्या समस्या सोडवल्या आहेत. कोविड काळामध्ये सुद्धा त्यांचं काम, सामाजिक काम मोठं होतं. म्हणजे राजकारणामध्ये ते आहेच आहेत. एक चांगले फरडे वक्ते, अभ्यासू व्यक्तिमत्व, अशी मंडळी राजकारणात असायला पाहिजेत हे आमचा प्रामाणिक मत आहे. कशासाठी? तर असे युवा कार्यकर्ते, तयारीचे युवा कार्यकर्ते जर आले तर पुढे हे आताचे बिनीचे शिलेदार आहेत यांना म्हणता येईल. हे पुढच्या याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जे व्हिजनरी ग्लोबल थॉट्स असलेले, थिंक ग्लोबली ॲक्ट लोकली, जागतिक विचार आहेत आणि ते आपल्या शहरामध्ये कसे अंमलात आणायचे या दृष्टिकोनातून एक विचार करणारी मंडळी, त्यापैकी विशालजी काळभोर. विशालजी, मला पहिलं सांगा, पिंपरी चिंचवडचं राजकारण आता तुमच्या खानदानामध्येच राजकारण आहे, त्याच्यामुळे तो काय प्रश्न येत नाही. तुम्हाला बाळकडू कुठून मिळाले, काय मिळाले हे सांगायची गरज नाहीये. तुमच्या घरामध्ये नगरसेवक असतातच. पिंपरी चिंचवडचं राजकारण नेमकं आता काय स्टेजला आहे, कसं पाहताय?
पिंपरी चिंचवडचं राजकारण जेव्हा आपण आज मला जो प्रश्न विचारला की कुठल्या बाजूला आहे, तर आज नागरिकांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर नागरिकही संभ्रम अवस्थेमध्ये आहे आणि राजकारण्यांच्या बाबतीमध्ये झालं तर तीही दुविधा मनस्थिती आहे की कोण कोणाबरोबर आणि कोण कुठे जाणार आहे, याच्यामध्ये आता कुठल्याही बाबतीची शंका कोणामध्ये उरलेली नाहीये. आता प्रामुख्याने जेव्हा आपण विचारला पहिला प्रश्न की आज पिंपरी चिंचवडचे राजकारण कुठल्या बाबतीत आहे, सर मला थोडंसं सांगायला आवडेल की हा आता काळ हा गेले 4 वर्ष कोरोनाच्या काळापासून आणि प्रशासकीय राजवट ही गेली 4-5 वर्ष लोकांना कुठेही कुठल्याही प्रश्नाचा प्रश्न विचारायला कुठेही अधिकार राहिलेला नाही की कुठं उत्तर राहिलेलं नाही. म्हणजे आजचं पिंपरी चिंचवड शहर हे निरुत्तर आहे की विकासाच्या बाबतीमध्ये काय काम व्हायला पाहिजे, पॉलिसीच्या बाबतीमध्ये काय व्हायला पाहिजे. आज अनेक समस्या आहेत. अनेक समस्यांमध्ये आता आपण पहिली जर समस्या पाहिली तर महानगरपालिकेने आता जो कर रूपीमध्ये त्यांनी कुठल्याही बाबतीमध्ये दंडात्मक कारवाई केलेली आहे, सील लावलेले आहेत. कोरोना काळापासून जी डिस्टर्ब झालेली गडी आहे ती आजही लोकांमध्ये ती बसलेली नाही.
बरोबर.
आणि त्या वेळेमध्ये ज्या काही दोन तीन जप्तीची कारवाई, हा, आणि अशा असंख्य प्रश्न लोकांमध्ये भेडसावत आहेत.
जप्तीची कारवाई, मिळकत कर थकीत जप्तीची कारवाई.
आणि प्रशासकीय काळ हा तुम्ही जनतेमध्ये आज आपण नेहमी प्रश्न उत्तर घेत असता, जनतेची प्रश्न आपण मांडत असता. जनता आज वाट पाहतीये की कधी इलेक्शन लागतंय आणि आम्ही आमच्या इच्छिक उमेदवाराला कधी महानगरपालिकेमध्ये निवडून पाठवतो आणि चांगली कामं या शहरामध्ये कशी होतील याची लोक वाट पाहतायत.
मला सांगा, 2017ला इथं सत्तांतर झालं, राष्ट्रवादीची सत्ता गेली, भाजपची सत्ता आली, नंतर 4 वर्ष प्रशासकीय राजवट, साधारण 8-9 वर्षाचा हा संपूर्ण कालावधी आहे.
निश्चित.
या कालावधीमध्ये शहरातली कामं झाली का? भ्रष्टाचार कमी झाला का? भाजपने घोषणा केली होती त्यावेळेस, भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त पिंपरी चिंचवड शहर, स्वच्छ कारभार वगैरे वगैरे. भाजपने खरंच शहराचा विकास केला की यापूर्वीचा विकास होता तो बरा होता?
दोन्ही गोष्टीमध्ये थोडंसं वेगवेगळ्या भूमिका आहेत. जर पूर्वीच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसची जी एक हाती सत्ता होती ती सत्ता कोणीही नाकारू शकत नाही, त्याच्यामध्ये कोणालाही शंका नाही.
बरोबर.
परंतु ज्या वेळेस आपल्या या शहरामध्ये हे जे काही आपलं स्मार्ट सिटी आहे, माननीय आपले महापौर योगेशजी भल यांच्या काळामध्ये आपल्याला भारतामध्ये नंबर 1चं शहर म्हणून आपलं ओळखलं गेलेलं होतं. तदनंतरच्या काळामध्ये काही आरोप, खोटे आरोप म्हणू शकतो, त्याच्यानंतर ते सिद्धही झालं, त्यातला त्याला ती परंतु ती वेळ गेली होती. सत्तांतर होऊन भारतीय जनता पार्टीला ते काम करण्याची संधी लोकांनी दिली होती, ती आपण स्वीकारूयात.
सत्तेत आले होते.
परंतु संमिश्र परिस्थिती होती. आज राज्यामध्ये आणि शहरामध्ये परिस्थिती वेगळी होती. काही ठिकाणी आपण जिथं चांगली कामं झाली तिथं चांगलीच कामं म्हणू. आज स्मार्ट सिटीमध्ये जेव्हा आपल्याला घ्यायचं होतं त्यावेळेस देखील आदरणीय पवार साहेबांना तिथं हस्तक्षेप करावा लागला. आदरणीय सर्व पार्ट्यांनी पुण्याला घेतलं, पिंपरी चिंचवडला घेतलं नाही.
का नाही?
मग त्याच्यासाठी देखील आपल्याला सर्व पक्षांनी मिळून प्रयत्न केला. त्यानंतर जो निधी आपल्याला मिळाला, उदाहरणार्थ स्मार्ट सिटीमध्ये आपल्याला समोरच आपला मेट्रोचा प्रकल्प असेल, मागेच आपल्या पंतप्रधान आवास योजनेचा प्रकल्प असेल, जो इतर ह्याच्यातला म्हणजे म्हणतो की केंद्रातला निधी, राज्यातला निधी हा शहरामध्ये आला, ते स्वागतार्ह आहे. त्याच्यामध्ये माझं असं म्हणणं आहे की कुठल्याही पक्षाला आपण वाईट म्हणून वाईट नाही म्हटलं पाहिजे, सपोर्टही केला पाहिजे. तो आदरणीय पवार साहेबांकडनं वारसा घेतला पाहिजे, तो आदरणीय बाळासाहेब ठाकरेंकडनं तो वारसा घेतला पाहिजे. जिथं राज्य म्हणून आपण एकत्रित येतो, जिथं शहर म्हणून आपण एकत्रित येतो, शहरातला कुठलाही प्रश्न असो तो आपल्या शहराचा आहे, व्यक्तिगत कुठलाही प्रश्न नाही आहे.
नाही, बरोबर.
परंतु काम करत असताना भारतीय जनता पार्टी प्रयत्न करत होती, परंतु तितकं म्हणावंसं त्या लोकांपर्यंत पोहोचलेले मला तरी वाटतं की नाही. भ्रष्टाचार रूपामध्ये अनेक आंदोलन आम्ही केलीत, महागाईच्या बाबतीमध्ये आम्ही केली, बेरोजगाराच्या बाबतीमध्ये आम्ही केलेली आहे. परंतु जिथं चूक आहे त्या पॉलिसीला विरोध आहे आमचा, कुठल्याही व्यक्तिशः कुठल्याही पार्टीला नाही. निश्चित तो काही उदाहरणार्थ जर आमच्या पार्टीमध्ये जर एखादा प्रॉब्लेम असेल आणि जर मी पार्टीमध्ये असेल तर त्या प्रॉब्लेमला माझा समर्थन नसेल. आम्ही नवीन युवक, आम्ही हे म्हणतो की हे राष्ट्र आपलंय, हे राज्य आपलंय, हे शहर आपलंय, आपण प्रोग्रेसिव्ह राजकारणामध्ये राहू, शहराला आपण चांगल्या पद्धतीने नेऊ.
अगदी अगदी.
शहरातल्या ज्या ज्या पॉलिसी आहेत, जे जे डिपार्टमेंट आहे त्या त्या डिपार्टमेंटला आपण A1 करून नेऊ. आणि आपल्या शहराची लोकसंख्या आज स्थापनेपासून जर पाहिली तर पूर्वी 4 ग्रामपंचायत होत्या, चार चार ग्रामपंचायती मिळून हे शहर झालं. पिंपरी विधानसभा नंतरच्या काळामध्ये चिंचवडचा भाग आला, नंतरच्या काळामध्ये आता हा आला.
आता महापालिका झाली, स्मार्ट सिटी झाली तो.
परंतु आज आपल्या शहराची लोकसंख्या 30 लाखाहून अधिकची लोकसंख्या मतदारांची आपण पकडू, त्याहून अधिकची लोकसंख्या निश्चित वाढलेली आहे.
मतदार 17.5 लाख आहेत, लोकसंख्या 30 लाख,
17.5 लाखाची लोकसंख्या ती पकडू. शहराचं उत्पन्न 8,000 कोटीचं बजेट आहे. 8 पंचे 40, 40,000 कोटी हे झाले. स्मार्ट सिटीच्या नावाखाली आपल्याला केंद्र सरकारचा निधी, महाराष्ट्राचा गव्हर्नमेंटचा निधी अधिकचा मिळतो.
3-4 हजार कोटी मिळाले.
मग यावरती आपण 32 प्रभागांमध्ये 128 नगरसेवक आपण निवडून पाठवतो. ती जबाबदारी आपली महत्वाची आहे. शहराचं बजेट कसं असतं, शहराला 2 वेळा आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, प्रभागस्तरीय कामं कशी असतात, मेंटेनन्सची कामं कशी होतात, आयुक्त स्तरावरची कामं कशी होतात, पॉलिसीवरती आपण काय केलं पाहिजे. विरोधी जरी उदाहरणार्थ उद्या जर आम्ही सत्तेत बसलो, विरोधी पक्ष देखील तो महत्वाचा आहे, त्याला देखील त्याच्यामध्ये लोकांनी निवडून पाठवलेलं आहे. त्याचा जर एखादा मुद्दा शहरासाठी चांगला असेल तर तो स्वीकारला पाहिजे असं माझ्यासारख्या युवकाला वाटतं.
नाही, मला सांगा, भ्रष्टाचार हा महापालिका निवडणूक प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो का? थोडक्यात विचारायचं असं आहे की या महापालिका निवडणुकीमध्ये प्रचाराचे मुद्दे काय असतील? तुम्ही कशावर प्रचार करणार? मला मत द्या, कशावर द्या?
माझं स्पष्ट म्हणणं आहे, ही जनता सगळं जाणते. आज हा स्मार्ट युग आहे, स्मार्ट युग आहे. आता AI देखील आता नवीन आपल्या पावलावरती पाऊल टाकण्यासाठी तयार आहे, सज्ज आहे. मी कोणावरती आरोप करण्यापेक्षा मी माझ्या शहराला अधिक कसं चांगलं करू शकतो ह्याच्याकडे आपण आता चर्चा केली पाहिजे.
विजन.
जनतेला सगळं माहिती आहे ना, जर विशाल काळभोरांनी चूक केली असेल तर विशाल काळभोरांनी काही कितीही खोटं बोललं, कितीही काही पुरावे दाखवलं तर जनतेला सगळं माहिती आहे.
बरोबर,
ह्यापेक्षा असं माझं म्हणणं आहे की व्यक्तिगत की आपण या शहरासाठी चांगली पॉलिसी किती आणू शकतो, शहर आज किती हजार ह्याच्यामध्ये पसरलेलं आहे, शहराचा विकास कसा केला पाहिजे, लोकसंख्या कशी असली पाहिजे, शहर 10, 15, 20, 25, 50 वर्षामध्ये शहराची प्रगती कशी असली पाहिजे, शहराचा निधी कसा असला पाहिजे, अगदी शिक्षणापासून, क्रीडापासून, संस्कृतीपासून, उद्योग, व्यवसाय, कला अनेक बाबतींमध्ये शहरामध्ये प्रत्येक गोष्टीत काम करू शकतो. एवढा निधी आपल्याकडे आहे, चांगली अधिकाऱ्यांची फौज आपल्याकडे आहे. फक्त असं वाटतं की चांगल्या लोकांनी तिथे यावं, जुनेही लोक पाहिजे, नवीनही लोक पाहिजे, निश्चित मेळ झाला पाहिजे, शहराची प्रगती असली पाहिजे.
दोन्हीचा मेळ झाला पाहिजे.
आणि ह्याच माझं म्हणणं की आपण काय करू शकतो याच्यावरती आपण बोललं पाहिजे की कोण चुकीचं आहे म्हणून मला बरोबर द्या, त्याच्यावरती इलेक्शन लढवण्याचे आता दिवस गेलेले आहेत.
विशालजी काळभोर तुम्ही पाहिलं, लंबी रेस का घोडा. <laughs> एक परिपक्व व्यक्तिमत्व ज्यावेळेस तयार होतं राजकारणामध्ये त्याचा नमुना म्हणजे विशालजी. विशालजी मी स्तुती करत नाही, परंतु मी अनेक कार्यकर्त्यांशी, माजी नगरसेवकांशी बोलत असतो, त्यावेळेस मला ते जाणवतं की माणसाने सर्वसमावेशक शहराच्या दृष्टिकोनातून भूमिका कशी असायला पाहिजे एक नेता म्हणून, ती तुम्ही घेताय. उत्तम. मला सांगा, तुमचा जो प्रभाग आहे, तुमचा प्रभाग हा अत्यंत विस्कळीत आहे. मोहननगर, काळभोर नगर, आकुर्डी, गावठाण, म्हणजे आता आपण प्रभावावरती थोडी बोलू. नेमकं हा प्रभागाची रचना कशी आहे तुमची, तुम्ही त्याचा अभ्यास केला असेल.
निश्चित निश्चित. आमच्या प्रभागामध्ये आपण अगदी प्राधिकरणाचे सेक्टर 24चा काही भाग आमच्याकडे आहे, <clears throat> Dattawadi Vitthalwadi सारखा आमचा कंजेस्टेड म्हणू आपण त्याला, की जो गावठाणाचा भाग आहे तो भाग आमच्याकडे आहे. विवेकनगर सारखा परत चांगल्या पद्धतीचा एक परत भाग येतो. त्याच्यानंतर खंडोबा माळाच्या तिथे आता नवीन उच्चभ्रू सोसायट्या नवीन निर्माण होऊ पाहत आहेत. त्याच्या बाजूलाच आपली सेवा वस्ती, ज्याला आपण झोपडपट्टीला आपण सेवा वस्ती म्हणतो, सेवा वस्तीचे भाग आमच्याकडे जय मल्हार नगर म्हणून खडी मशीन आहे, रामनगर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो थर्मॅक्स चौकला आपण लेफ्ट टर्न मारतो तिथं छोटीशी घरं आहेत. त्याच्यानंतर रामनगरला पण सेवा वस्ती आहे, मध्यमवर्गीय लोक आहेत. शेजारीच फुलेनगर आहे, मोहननगर आहे, चिंचोली स्टेशन आहे, गवळीवाडा आहे, साईबाबा नगर आहे, असं संमिश्र भाग आहे.
बर,
आणि याच्यामध्ये आता झोपडपट्टी पुनर्वसनाचे
तुमचं प्राधिकरण सेक्टर 24 पर्यंत त्याच्यामध्ये.
हो सेक्टर 24ही आहे आणि संमिश्र भाग आहे. आणि तिथे काम करायला निश्चित आवडेल आम्हाला. की माझं असं म्हणणं आहे की सोपा पेपर तर सगळेच सोडवतात, थोडा आपण अवघड पेपर सोडून पाहू.
<laughs> अवघड पेपर सोडला पाहिजे. किती मतदार किती आहे तुमचा
आमचा साधारण 55 ते 60 हजाराचा मतदान आहे. आजही याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे.
आणि लोकसंख्या किती असेल?
लोकसंख्या अधिक असेल परंतु मतदारांचं हे आहे, त्याच्यामध्ये पण याद्यांमध्ये खूप तफावत झालेली आहे. आज आम्ही ज्यावेळेस नावं शिफ्ट झालेली आहेत, नावं या विधानसभेतनं त्या विधानसभेमध्ये गेलेली आहेत आणि आमदारकीला ज्यांनी मतदान केलंय त्याचं आता नगरसेवकाच्या टायमाला मतदान नाहीये कॉर्पोरेशनच्या टायमाला.
काय तफावत आहे? बर.
असं आम्ही आता त्याच्यावरती विनंती अर्ज केलेले आहेत. आता पाहू त्याच्यावरती कसं निर्णय येतोय.
नाही, श्रावण हर्डीकरांनी अधिकाऱ्यांना विचार, तुम्ही गांजा पिऊन याद्या फोडल्यात.
पण
इतक्या स्पष्ट भाषेत श्रावण हर्डीकर सहसा तापत नाहीत, ते फार संयमी अधिकारी आहेत. पण त्या अधिकाऱ्यांना ज्यावेळेस त्या याद्यामधले घोळ पाहिल्यावर तुम्ही गांजा पिऊन याद्या तयार केल्यात का असं विचारतात, त्यावेळेस त्याची व्याप्ती, त्यावेळेस त्याची तीव्रता लक्षात येते. हा सगळ्या वार्डमधला प्रश्न आहे. मला सांगा, वार्डच्या समस्या नेमक्या काय आहेत?
वॉर्डच्या समस्या आता आपण जर पाहिलं, म्हणजे आम्ही गेल्या जसं आपण म्हणतो की आता प्रशासकीय राजवटमध्ये आम्ही ज्यावेळेस काम करत होतो, साधारण मी आपण एकत्रित लक्ष घालत असताना प्रभागस्तरीय कामं मी साधारण 350 ते 400 कामाहून अधिकची कामं मी मार्गी लावलेली आहेत. आणि आयुक्त स्तरांवरती आपल्याला माहिती
तुम्ही सत्तेत नसताना कशी काय मार्गी लावली? म्हणजे
निश्चित प्रशासकीय माहिती घेणं, त्याचा मी आयुक्त श्रावण हर्डीकरांचाच मी थोडंसं आभार मानेल की जनसंवाद म्हणून त्यांनी हा प्लॅटफॉर्म लोकांसाठी त्यांनी रेडी केला होता.
मला मेक सांगा कशी माग. हो बरोबर.
जनसंवादाच्या टायमाला प्रभागस्तरीय अधिकारी, सर्व विभागाचे अधिकारी एका ह्याच्यावरती टेबलवर बसायचे आणि आपल्या समस्या तिथं योग्य पद्धतीने आपण मांडली आणि प्रशासकीयचा थोडासा अनुभव आणि अधिकाऱ्यांशी चांगलं ट्युनिंग जर जमलं आणि त्यांना जर ते पटवून देऊ शकलो की नागरिकांचं काम आहे तर ते निश्चित करतात.
बर,
आणि मला अनुभव थोडासा चांगला आहे की प्रशासकीय राजवटमध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. उदाहरणार्थ उद्या मी 5 वर्ष जेव्हा नगरसेवक म्हणून काम करेल तर मला डे 1 पासून काम करण्याची मला उद्या अडचण होणार नाही.
अच्छा, छान.
हा, तर
कोणकोणती कामं केली? 1, 2, 3, 4, मला अशी 5 कामं तरी सांगा.
आता मी आयुक्त स्तरावरचे जर कामं सांगायचं झालं तर स्विमिंग टँक आमचा जवळपास कोरोनाच्या अगोदरपासून साधारण 5 वर्षाहून अधिकचा बंदच होता.
हा, तो बंदच आहे मला वाटतं.
त्याला 3.5 कोटी रुपये आपण निधी मंजूर करून घेऊन तो आता पुढच्या महिन्यामध्ये नवीन वर्षामध्ये तो चालू होतोय, काम सुरू होतोय.
अच्छा, काम सुरू आहे. छान.
त्याच्यानंतर ऐश्वर्यमचा जो आता तुम्ही जर पाहिलं म्हणजे घडी मशीनचा जो चौक आहे त्याला डिवायडर करून घेणं, सर्कल बसवणं, सिग्नल करणं, स्पीड ब्रेकर करणं. त्याच्यानंतर 15.5 कोटी रुपयाचा निधी मजबूतीकरणाचा साधारण 2022, 23, 24 पर्यंत आम्ही मागत होतो, तो माननीय आयुक्तांनी आतापर्यंत दिला होता. परंतु त्याच्यावरही आता नवीन आयुक्तांनी आता परत स्थगिती दिलेली, मंजूर आहे.
सगळी दिली.
आणि शुभश्री सारखी जी उच्चभ्रू सोसायटी त्याला 10 कोटी रुपयाचा निधी आपण रोडचा मिळवून दिलाय. त्याच्यानंतर स्टार बाजार ते सेंट अँड्रू स्कूल तिथं MIDC आणि शाळेचं वर्दळ जे मोठ्या प्रमाणात आहे तिथे 10 कोटी रुपयाचा निधी आपण आणला.
हा हा हा
सांस्कृतिक भवन आमचं अतिशय फक्त म्हणायला सांस्कृतिक भवन आहे पण ते मंगल केंद्र केलेलं आहे, त्याच्या समस्या आता आहेत.
हम्म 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 हम्म
तिथून अनेक समता चौक आणि पंतप्रधान आवास योजना रोड, तो रोड आपण DP मधला आपण आतापर्यंत करून घेतोय.
तो रस्ता झाला पूर्ण नाही?
नाही, आपण आता मागणी करतोय, शेजारी प्रायव्हेट बिल्डर आहे आणि सेंट अँड्रूजची जागा आहे, तर त्याच्यामध्ये समन्वय साधून आपण तो आतापर्यंत आपण करू शकतोय. त्याचप्रमाणे
तो असा पॅरल रस्ता रामनगर पर्यंत होणार का?
होणार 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 होणार, निश्चित होणार. त्याचबरोबर मयूर मिसळ म्हणजे आपल्या ऐश्वर्यमच्या शेजारी 3.5 एकराचा विसंगत उद्योग समूहासाठी ती जागा राखीव आहे.
बर.
त्या जागेमध्ये आपण जिजाऊ क्लिनिक, ज्याला आपण मोहल्ला क्लिनिक म्हणतो, ते आपण साधारण 27 ते 28 लाख रुपयाचं ते सँक्शन करून आपण आपल्या भागामधील लोकांसाठी ते OPD चालू केलेली आहे.
हम्म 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 छान.
त्याच्या शेजारी ऐश्वर्यमचाच एक 20-21 गुंठ्याचा प्लॉट आरक्षित प्लॉट आहे. त्या प्लॉटवरती साधारण 15 वर्षाहून अधिकचा काळ म्हणजे 12 वर्षाहून अधिक तो प्लॉट महानगरपालिकेत ताब्यात आहे.
बर.
त्याच्यावरती खाजगी मालकाने त्याच्यावरती तो त्याचा दावा केला होता, अतिक्रमण बोर्ड लावला होता.
म्हणजे अतिक्रमण आहे,
तर ते मी माननीय आयुक्त आणि त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगून तो बोर्ड काढून घेतलाय. त्याच्यामुळे आपण विरंगुळा केंद्र, देसी झाडं लावून ऑक्सिजनचा पार्क करतोय, लहान मुलांना खेळणे असेल, युवकांना ओपन जिम असेल, असे असंख्य कामं आपण प्रभागामध्ये करतोय. म्हणजे आता तुम्ही वेळ दिला तर मी खूप
अरे वा, तुम्ही नगरसेवक नसताना कसे काय कामं करता मला बाबा? म्हणजे हे खरं <laughs> हाडाचा कार्यकर्ता कसा असावा त्याचा नमुना आहे. नगरसेवक प्रशासकीय राजवटीमध्ये प्रशासनावर कोणाचाही कंट्रोल नाही. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला नेमकी काम करण्याची पद्धत माहिती असेल, तुमची स्टाईल असेल, तुमचा अभ्यास असेल, तर तुम्ही कामं करून घेऊ शकता. उत्तम नमुना. आता समस्या काय तुमच्या वार्डमध्ये? आरक्षण किती आहेत?
साधारण आता आरक्षण पेंडिंग आहेत.
बरीचशी आरक्षण अतिक्रमण आहेत, विकसित झाली नाहीत.
आता आरक्षणाच्या बाबतीमध्ये झालं तर दत्तवाडी विठ्ठलवाडीला 1 ते 2 प्लॉटचं आरक्षण बाकी आहे. आता मी जस्ट अगोदर तुम्हाला सांगितलं की ऐश्वर्यमला 2 आरक्षण आहेत, एक 3.5 एकरचा, एक 20 गुंठ्याचा. मोहननगरला 2 ओपन प्लॉट आहे. त्याच्यानंतर पंतप्रधान आवास योजनेच्या समोर ते एक आरक्षण आहे. महानगरपालिकेचा निंबाळकर शाळा आहे, महानगरपालिका नाही, एक प्रायव्हेट शाळा आहे, त्या मोहननगरला त्याच्याही मागं आरक्षण आहे. आणि त्याहून अधिक म्हणजे मोहननगरला आज ज्यावेळेस स्मार्ट सिटीच्या ह्याच्यामध्ये रोड बारीक झालेत, फुटपाथ मोठे झालेत आणि त्या फुटपाथवरती अतिक्रमण झाले. मी अतिक्रमण आणि फुटपाथच्या बाबतीमध्ये माझा ठोस पिंपरी चिंचवड शहरामध्ये माझं काम आहे, करू शकतो.
हो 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 हो
त्याच्यावरती माननीय आयुक्तांनी आता गेल्या 2 वर्षापूर्वी सगळ्या शहराचं हॉकर्स त्याचे त्यांनी नोंदणी करून घेतली, त्याचे इलेक्शन्सही झाल्या, परंतु आज तागायत सगळं झालंय, परंतु ज्यांच्या ज्यांचे टपरी धारक असतील, पथारी धारक असेल, त्यांना आज तागायत त्यांनी लायसन्स वितरित केलेले नाही.
हम्म. बरोबर बरोबर. त्याचं झोनिंग झालंय, सगळं झालंय. बर.
वितरित यासाठी केलेलं नाही की त्यांनी पर्यायी व्यवस्थाच केलेली नाही. आज मी माझ्या प्रभागाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर माझ्याकडे सांस्कृतिक भवनच्या बाहेर आरक्षित जागा भूखंड मोकळा आहे. आमच्या असं आहे की स्थानिक नागरिकांना तिथं विचारात घेऊन तिथं जे काही उपजीविका करणारे जे काही हॉकर झोनवाले असतील, पथारी कामगार असेल, वडापाववाला असेल, भाजीवाला असेल, त्यांना आपण तिथं प्रस्थापित करणार आणि तिथं 2 मजली हॉकर झोन बांधून तिसऱ्या मजल्यावरती महिलांसाठी विविध बचत गटांच्या ज्या काही योजना येतात त्यांना प्रशिक्षण केंद्र करण्याचा मानस आहे.
त्यांना सगळ्यांना तिथे विस्थापित करणं. छान, चांगलं आहे. तुमच्याकडे डेव्हलपमेंट प्लॅन सगळा तुमचा रेडी आहे.
शहरातील एक एक विभागाचा, मग तो नदी सुधार प्रकल्पाचा असो, रोडच्या बाबतीत असो, ट्रॅफिकच्या बाबतीत असो, पोल्युशनच्या बाबतीत असो, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असो, वाढत्या लोकसंख्येच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस आपण डेव्हलपमेंट आज प्रचंड आज निगडीपासून जर आपण दापोडीपर्यंत गेलो, I to R जमीन झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण मेट्रोचा 4चा FSI त्यांना देतोय, तर 40-40 मजल्याचे टॉवर्स उभे राहणार आहेत.
पार्किंगचं काय?
पार्किंगच्या समस्या आहेत, अनेक समस्या आहेत त्याच्यावर.
अहो, बीआरटीची पार्किंग, बीआरटीच्या नावाखाली 2.5 FSI दिला, मेट्रोच्या नावाखाली 4 FSI दिला, पण जे पार्किंग आहे त्या पार्किंगच्या जागेवर सगळे कमर्शियल झालेलं आहे.
4 FSI दिलाय. निश्चित.
लोकांना पार्किंग नाही, लोक रस्त्यावर जातात, वाहतूकवाले टोईंग करून घेऊन जातात, दंड द्या. <laughs> हा बाहेर. मला एक सांगा, तुम्ही मोहनगर, आकुर्डी, काळभोरनगर सांगितलं, आकुर्डी जो परिसर आहे, दत्तनगर, विठ्ठलवाडी हा जो परिसर आहे, हा दाट लोकवस्तीचा परिसर आहे.
निश्चित.
त्याच्यासाठी काय करणार तुम्ही?
त्याच्यामध्ये मी एक प्रामुख्याने आपण जे प्रश्न निश्चित निश्चित निश्चित.
समस्याग्रस्त आहे एकदम.
आता त्याच्यामध्ये काय झालंय की लोकांना अनधिकृत बांधकामापासून अधिकृत बांधकामापर्यंत आणणं हे थोडंसं चॅलेंजिंग आहे. त्यांना त्याच्यामध्ये अवेअरनेस आणणं गरजेचं आहे. महानगरपालिकेमध्ये काहीतरी पॉलिसीजमध्ये आपल्याला चेंज करावं लागेल, ती पॉलिसी आपल्याला राज्य शासनाकडनं पाठवावं लागेल. अनधिकृत बांधकामं आपल्याला अधिकृतरित्या कशी करता येतील आणि लोकांमध्ये त्याला अधिक चटई क्षेत्र देऊन ते ग्रुप आपण एक्सरसाइज करून त्याला अधिक कसं काही होईल, एकही भूधारकाचा एकही घराचं एक स्क्वेअर फूट सुद्धा कुठे नुकसान न होता त्याला त्याचं विकसनशील कसं करता येईल हा चॅलेंज राहील. कारण मूळ हा क्लस्टर डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे.
क्लस्टर डेव्हलपमेंट थोडक्यात
आपण काय करतो, मलमपट्टीवरती करण्यापेक्षा तो आजार कायमचा कसा बरा होईल, संपूर्ण शहरामधनं तो कसा हद्दपार होईल आणि आपलं शहर अतिशय चांगलं सुसज्ज आणि सुसंस्कृत शहर कसं होईल याच्यावरती आपण काम केलं पाहिजे.
कसा प्रयत्न आहे? छान. विशाल, तुम्ही निवडणुकीला कोणत्या पक्षात आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आहात, तुमचं चिन्हही फिक्स आहे.
निश्चित निश्चित.
तुमची राजकीय समीकरण काय आहेत? तुमच्या समोर कोण कोण रथी महारथी आहेत? तुम्ही निवडून कसे येणार?
मी समोर कोण आहे याच्यासाठी मी काम करत नाही. मी आपल्या शहरातील नागरिकांसाठी, हे शहर आपलं आहे, हे राज्य आपलं आहे, हे राष्ट्र आपलं आहे, ही राष्ट्रसेवा म्हणून आपण याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि स्पर्धक देखील चांगल्या पद्धतीने कामच करतात. माझा कोणी विरोधक, कुठल्याही पक्षाचा मी विरोधक मानत नाही. प्रत्येक हा भारतीय नागरिक आहे, त्याला त्याचा अधिकार आहे हे शहर चांगल्या पद्धतीने, लोकशाही तो त्याचा हे करणार आहे.
लोकशाही आहे.
निश्चित माझ्याबद्दल त्यांच्याबद्दल काहीतरी गैरसमज असतील, पण माझं त्यांच्याबद्दल कोणीही माझा स्पर्धक नाही, कोणीही माझा शत्रू नाही. ते माझे बांधूच आहोत. आपण जे लहानपणापासून शाळेमध्ये प्रार्थना करतो ती आजही माझ्या मनात आहे आणि ते आजही माझ्या मनामध्ये राहणार आहे.
क्या बात आहे, छान. विशालजी, विशाल काळभोर, पिंपरी चिंचवडचं उभरतं नेतृत्व. पिंपरी चिंचवडचं म्हटलं, काळभोर नगरचं नाही म्हटलं मी तुम्हाला, कारण या शहरामध्ये संपूर्ण शहराचा विचार करून राजकारणात उतरणारी जी काही मोजकी मंडळी आहेत त्यापैकी ते एक आहेत. कारण एखाद्याला वार्डमध्ये निवडणूक लढवायची तर त्याचा वार्ड पुरताच विचार करतो, माझ्या वार्डमध्ये वॉटर मीटर, गटर आणि त्याच्या पलीकडे आरक्षणाचा एक क्वचित विचार होतो. पण त्यांच्या वार्डचा पण विजन सगळं तयार आहे, वार्डची ब्लूप्रिंट त्यांच्या मनामध्ये आहे, कागदावरती सुद्धा येईल, प्रत्यक्षात पण येईल.
आणि ते संपूर्ण शहर नेमकं कोणत्या दिशेला आहे, कुठे जायला पाहिजे, शहरात काय असायला पाहिजे, नको वगैरे वगैरे, याचाही त्यांचा सखोल अभ्यास. विशालजी, तुम्हाला आमच्या खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you, thank you very much.